मी राहुल कुदासे सरांना विनंती करणार आहे की त्यांनी झाड जसं एक मैत्रीची आठवण आहे की या झाडाची मैत्री म्हणूनच हे झाड टिकलं नाही तर हे झाड अद्याप टिकलं नसतं. माणसाची आणि झाडाची मैत्री इतकी छान की दोनशे वर्ष ही मैत्री टिकली. त्या मैत्री खातर एक म- मित्राचं गाणं अं, आज आपल्याला आपले आदरणीय कुदासे सर आपल्या समोर सादर करणार आहेत. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या.
तसं तर प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एक जीवाभावाचा सखासोबती मित्र असतोच आणि प्रत्येक क्षणामध्ये सुखात असो दुःखात असो तो आपल्या सोबत असतो. आपल्या प्रत्येक गोष्टीमध्ये तो सहकारी म्हणून आपल्या बरोबर असतो आणि तो आयुष्यभर असतो. आणि त्याच मित्रासाठी एक सुंदर असं मराठी गाणं मी आपल्यासमोर सादर करतोय. दुःख अडवायला, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवनभर मी तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर मी तुझी. एक तू मित्र कर आरशासारखा, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी. मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. त्रासलो जिंदगी चाळताना तुला, त्रासलो जिंदगी चाळताना तुला, बस धडा मैत्री वाचण्यासारखा, बस धडा मैत्री वाचण्यासारखा. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. दुःख अडवायला, दुःख अडवायला, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. Yes, thank you.
बहुत सही.